मला संधी दिली. माझ्या विरोधात बलाढ्य उमेदवार होते, चालू नगराध्यक्ष होते, तरीही या पेठेने, समाजानं, पंचकृषीनं मला डोक्यावर घेतलं. शिवेंद्र महाराजांनी मला तिकीट दिली आणि डोक्यावर घेऊन मला उच्चांक मताने सातारा शहरात तात्या सगळ्यात जास्त मताधिक्यानं मला या गल्लीनं निवडून दिलं. ज्यांनी मला नगरसेवक केलं त्यांचं मी काहीतरी देणं लागत होतो, म्हणून मी मल्हारपेठ माझा वार्ड क्रमांक जुना 7 याचा पूर्णपणे कायापालट करण्याचा मी प्रयत्न केला. पूर्ण जे आवश्यक होती कामं, आता मी काही सांगणार नाही, मी रस्ता केला, पूल केला, स्वच्छालय संडास बांधली, ही केलंय असं नाही सांगत, पण पूर्ण करण्याचा मी प्रयत्न केला. अजून काही थोडी कामं राहिल्यात, ती कामं पूर्ण करण्यासाठी मला परत एकदा आज संधी मिळाली बिनविरोध म्हणून. आणि महाराज साहेबांनी, उदयन महाराजांनी, शिवेंद्र बाबांनी एक जबाबदारीनं आपल्या मल्हारपेठेत डोरगल्लीत या वार्डात दुसरी सीट दिली. अशोक तपाशेंची मुलगी स्नेहलताई ही तिकीट दिली आणि त्याची जबाबदारी माझ्यावर दिली. मला परवा दिवशी सुनील तात्यांचा फोन आला. मी म्हणलं, तात्या का हो, कशी काय आठवण झाली माझी? तर तात्या म्हणले, बाबा तुला अभिनंदन, महाराज साहेब बोलणार आहेत. मोठे महाराज उदयन महाराज माझ्याशी बोलले, म्हणले बाळू अभिनंदन, पार्टी कधी देणार असंच बोलले ना तात्या. तर ते मला म्हणले, बाळू मी नगरसेवक होतो, आम्ही सभागृहात एकत्र काम केले, अशोक तपाशेंनी मी, माझे सहकारी मार्गदर्शक आहेत ते, त्यांच्या मुलीला मी तिकीट दिली, माझ्या घरातली सीट आहे बाळू, ही सीट तू ताकदीने निवडून आणायचं, कुठेही गाफील राहायचं नाही, तू तुझ्यावर ही जबाबदारी आहे, तुझ्याकडे बघून मी ही सीट देतोय आणि तू ती निवडून आणायची. तात्या तुमच्याच फोनवरनं बोलत होते महाराज. महाराज म्हणले मला, तुला अरे कुठलं सभापती पद द्यायचं का उपाध्यक्ष करायचा? मी म्हणलं महाराज साहेब मला कुठलंही सभापती पद नको ना उपनगराध्यक्ष पद नको, मी तुम्ही जी दिली सीट ती सीट ताकदीनं मी निवडून आणणार. मी कधी कुठली गद्दारी केली नाही. आणि माझ्या शिवेंद्रराजेंनी, माझे नेते, माझे दैवत, त्यांनी मला सांगितलंय पक्ष असू दे, मागच्या वेळेस आघाडी होती, पण शिवेंद्र बाबांनी कधी गद्दारी केली नाही आणि तू माझा कार्यकर्ता आहेस, माझा मावळा आहेस, आपण कधी गद्दारी करायची नाही. ताकदीनं जान लावायची आणि सीट निवडून आणायची. कुलकर्णी आहेत. शिवेंद्र बाबांनी सांगितलं, बाळू स्वतः तू उभा राहिलाय, असं वागायचं, असा प्रचार करायचा, लोकांपर्यंत जायचं, हातापाया पडायचं आणि त्यांच्या मुलीला निवडून आणायचं.
आणि तो व्हिडिओ आमच्या भागात सुद्धा फिरतोय आणि लोक सगळी म्हणतात की अरे असं शौचालय कुठं बघायला भेटेल का? अमोल दादा, तो 14 लाख लोकांनी व्हिडिओ पाहिलाय आणि आता तुमची सुद्धा जबाबदारी
राहण्याचे धैर्य मिळवले आहे. या प्रथम या प्रभागामधून उमेदवारी दिल्याबद्दल मी आपले दोन्ही महाराजांचे मनपूर्वक आभार मानते. माझा धाकटा भाऊ नगरसेवक बाळासाहेब खंदारे आपल्या प्रभागामधून नगरपालिकेच्या माध्यमातून अनेक विकास कामे केली आहेत. आता मी त्यांच्यासोबत कामे करण्याची इच्छा बाळगून आहे. तरी ही कामे पूर्ण करण्याचे आज मी तुमच्या समोर उमेदवार म्हणून उभी आहे. 2 तारखेला मला तुमचे सर्वांचे आशीर्वाद कमळ या चिन्हावर बटन दाबून द्यावा ही मनपूर्वक विनंती आहे. आणि आलेल्यांचे सगळे मी मनापासून आभार मानते. तुम्ही सर्वांनी इथं वेळ दिला आहे, दाखवून देणार आहे, कमळ दोन्ही जिंकणार आहे. नगराध्यक्षाचे उमेदवार अमोल मोहिते आहे. बाळासाहेबांनी माझी जबाबदारी घेतलेली आहे, ते पूर्णपणे पार करणार, कारण की मी त्यांची लाडकी बहीण आहे. खंबीर भाऊ माझ्या पाठीशी आहे. धन्यवाद.
याच्या आधी आपण जेवढे इलेक्शन्स लढले ते सातारा विकास आघाडी आणि नगर विकास आघाडी अशा पद्धतीने लढलेले आहेत. पण ही आज वेगळी वेगळी इलेक्शन आपण लढवत आहोत. हे भाजपच्या चिन्हावर आपण यावेळेस भाजप पक्षातून इलेक्शन लढवत आहोत. भाजपने आपल्याला खासदार दिले, म्हणजे जो पहिल्यांदा इतिहासात पहिल्यांदा साताऱ्यातून खासदार म्हणून उदयनराजेंना निवडून दिलं. तसंच बाबाराजेंना मिनिस्ट्री दिली. ही मिनिस्ट्री देत असताना त्यांच्या माध्यमातून साताऱ्याचा आता कायापालट होत चाललेला आहे. आपण डांबरीकरणाकडनं कॉन्क्रिटीकरणाकडं आता वळत आहोत. त्यातले 3-4 रस्ते आता पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत. तुम्ही जर भूमिपाल बँकेपाशी गेला तर तिथला कॉन्क्रीट रोड झालेला आहे. पोहे नाका टू कनिष्क असा रोड एक झालेला आहे. परत आता बॉम्बे रेस्टॉरंटच्या इथं बॉम्बे रेस्टॉरंट टू पोहे नाका हा एक रोड आता कॉन्क्रीटीकरण चालू झाला नाही, तर पुलाचं कोर्टापाशी पुलाचं काम चालू आहे. असे अनेक कामं हे आपल्याला भाजपच्या माध्यमातून, शिवेंद्रराजेंच्या आणि उदयनराजेंच्या माध्यमातून साताऱ्यात होत आहेत. ही होत असताना आपण सगळं आपल्या आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की त्यांनी दिलेले उमेदवार जे भाजपच्या या चिन्हावर उभे आहेत आणि भाजप पक्षातून उभे आहेत यांना प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे. जास्त काय बोलत नाही, एकंदरीत सगळ्यांना दिसतं भूक लागलेली आहे, तर इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लिहिलं जाईल असा नगरसेवक या मातीनं उभा केलाय आणि खऱ्या अर्थानं त्यांचा सन्मान या विचारपीठावरती सगळी मंडळी या ठिकाणी होत आहेत. आणि मला नक्की खात्री आहे, पुढच्या 5 वर्षात कोरेगाव पार्क सारखा.